नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर pmkisan योजनेअंतर्गत 6 ऐवजी आता 8000 रुपये मिळणार आहेत. तर कोणत्या शेतकऱ्यांना यांचा लाभ मिळणार आहे तर ही माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि 16 हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आता ही केंद्र सरकारने याची एक शेवटची संधी शेतकऱ्यांना दिली आहे, तर ते सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि 16 हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे तर त्याचीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर राज्य सरकारने सुद्धा कर्जमाफीची घोषणा केलेली आहे, तर त्याचं GR सुद्धा आलेलं आहे. तर त्यावर आपण एक संपूर्ण माहितीबद्दल व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा आणि शेतकऱ्यांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर pmkisan योजनेअंतर्गत देशातील सर्व खातेदार शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये दिले जातात. आतापर्यंत या योजनेचा 15वे हप्ते वितरित करण्यात आले आहेत. तर शेतकऱ्यांना 15 हप्तासुद्धा मिळालेला आहे. तर केंद्र सरकारकडून pmkisan योजनेअंतर्गत एक विशेष मोहीम राबवली जात आहे. ज्या शेतकऱ्यांना pmkisan योजनेचा पैसा मिळत नाही तर अशा शेतकऱ्यांनी 1 डिसेंबरपासून तर 15 जानेवारीपर्यंत नवीन नोंदणी आणि KYC करून घेण्याची कामं आवाहन केलं आहे. तर तुमची KYC अजूनही झाली नसेल तर तुम्ही 15 जानेवारीपर्यंत तुम्हाला सवलत येथे देण्यात आलेली आहे, तर तुम्ही ती KYC करून घेणे, तर त्यानंतरच तुम्हाला 16व्या हप्त्याचा येथे लाभ मिळणार आहे. तर येथे सांगितल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता की केंद्र सरकारकडून नवीन नोंदणी तसेच eKYC पूर्ण करून जास्तीत जास्त लाभार्थ्यांना योजनेत समाविष्ट करण्यासाठी 15 जानेवारी 2024 पर्यंतची एक विशेष मोहीम राबवली जात आहे. तर या मोहिमेत जेवढे लाभार्थी समाविष्ट होतील तेवढ्या लाभार्थ्यांना pmkisan योजनेचा 16 हप्ता दिला जाणार आहे. म्हणजेच pmkisan योजनेचा 16 हप्ता 15 जानेवारी नंतरच मिळेल असे एक येथे सांगण्यात येत आहे. तर pmkisan योजनेचा 16 हप्ता कधी मिळणार याबाबत केंद्र सरकारकडून अजूनही तारीख जाहीर केली नाही. तर अद्याप केंद्र सरकारकडून 16 हप्ता कधी वितरण करायचं तर याची तारीख अजूनही सरकारने घोषित केलेली नाही आहे. तर 15 तारखेच्या नंतरच तुम्हाला 16 हप्ता मिळणार आहे. तर शेतकऱ्यांनी त्यांची eKYC करून घेणे आणि नवीन नाव नोंदणीसुद्धा करून घेणे. तर येथे बघू शकता तुम्ही pmkisan योजनेअंतर्गत सरकारकडून बोगस लाभार्थी वगळण्यासाठी eKYC तसेच आधार प्रमाणीकरण करणे बंधनकारक केले आहे. तर या अटीमुळे योजनेतून भरपूर लाभार्थी वगळण्यात आले आहे. तर तुम्ही जर या योजनेचा तुम्हाला जर लाभ मिळत नसेल तर तुम्ही त्यांची KYC आणि आधार प्रमाणीकरण करणे बंधनकारक सरकारने ते केले आहे. तर तुम्हाला pmkisan योजनेचे पैसे मिळत नसतील तर तुम्ही 15 जानेवारीपर्यंत eKYC तसेच नवीन नाव नोंदणीसुद्धा करून घेणे म्हणजे तुम्हाला pmkisan योजनेचा 16वा हप्ता मिळेल. तर 15 जानेवारीपर्यंत तुम्हाला eKYC आणि तुमचे नवीन नाव नोंदणी करण्यासाठी तुम्हाला येथे सवलत देण्यात आलेली आहे. तर आता या योजनेमध्ये 6,000ऐवजी 8,000 रुपये मिळणार आहेत. तर ते कसे मिळणार आहेत तर आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला बघूया. बघू शकतात की शेतकऱ्यांच्या खात्यात 8,000 रुपये येणार, तर ते कसे? तर मोदी सरकार फेब्रुवारी महिन्यात अर्थसंकल्प सादर करणार आहेत. तर त्या अर्थसंकल्पामध्ये मोठ्या घोषणा होण्याची येथे एक शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर त्याचमध्ये पंतप्रधान मंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला देण्यात येणारी रक्कम वाढवण्यात येणार असल्याचे समजले जात आहे. तर आता शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 मिळत होते, तर त्याऐवजी आता 8,000 रुपये मिळणार असल्याचे येथे समजले जात आहे. तर pmkisan योजनेचा 16 हप्ता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर आता शेतकऱ्यांना 6 ऐवजी 8,000 रुपयाचा वर्षाला येथे लाभ मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि शेतकरी मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.